इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त खुर्चीचा खेळखंडोबा सुरूच. पहिल्या महिला आयुक्त म्हणून पल्लवी पाटील यांनी पदभार स्वीकारला. इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या महिला आयुक्त म्हणून पल्लवी पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रशासक तथा आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची बदली झाली असून शहरातील राजकीय कुरघोडीतून इचलकरंजी महापालिका आयुक्त खुर्चीचा खेळखंडोबा झाल्याचे शहरातील नागरिकांना पाहायला मिळत आहे. इचलकरंजी महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर पहिले प्रशासन म्हणून सुधाकर देशमुख यांनी सूत्रे स्वीकारली होती. आपल्या वेगळ्या कार्यपद्धतीमुळे त्यांची कारकीर्द नागरिकांना आवडली होती, तर महापालिका वर्तुळात शिस्त लागली होती. मात्र त्यांना देखील राजकीय कुरघोड्यांना सामोरे जावे लागल्याने त्यांनी आपणहून बदली करून घेतली. त्यानंतर महापालिका आयुक्त म्हणून ओमप्रकाश दिवटे यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांची नियुक्ती झाल्यापासूनच त्यांच्या भोवती वादाची किनार फिरत होती. माजी मंत्री प्रकाश आवाडे यांच्याबरोबर काही मुद्द्यांवर त्यांचा वाद विकोपाला गेला होता. मध्यंतरी त्यातूनच त्यांची बदली झाली आणि पल्लवी पाटील यांची नियुक्ती झाली होती. मात्र दिवटे यांनी या बदलीला मॅटमधून बदलीला स्थगिती आणल्याने कार्यभार त्यांच्याकडेच राहिला होता. लोकसभा विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा महापालिका आयुक्त खुर्चीचा खेळखंडोबा सुरू झाला आणि याच राजकीय कुरघोडीतून गेल्या आठवड्यात आयुक्तपदाचा पदभार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला होता. तर कालच म्हणजे गुरुवारी ओमप्रकाश दिवटे हे दीर्घ रजेवर गेले होते. त्यांच्या या रजेच्या पहिल्याच दिवशी सकाळी पुन्हा पल्लवी पाटील यांची महापालिकेचे आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आणि त्यांनी तातडीने इचलकरंजी येथे येऊन कार्यभार देखील स्वीकारला. एकूणच महापालिकेच्या एका जबाबदार अधिकाऱ्याच्या खुर्चीचा खेळखंडोबा या राज्यकर्त्यांनी मांडला आहे. याबद्दल शहरवासियातून मात्र नाराजीचा सूर उमटत आहे. मँचेस्टर टाइम्सकरिता मुस्कान मुजावरसह कॅमेरामन मोहन वागवेकर.